2024ला उमरा, तालुका लोहा इथे झाला आणि आता रिसेंटली हिप्परगाव या ठिकाणी झाला. महाराष्ट्रात आपला एकमेव जिल्हा आहे ज्यामध्ये तीन प्रकल्प.
फक्त आता ऍडिशनल मी एवढं सांगतो मॅडम की आपलं जे 100 दिवसामध्ये दोन सबस्टेशन होते जा ही हे मला वाटतं उमऱ्याचं काम, उमऱ्याचं.
हे किती मेगावॉटचं आहे?
उमऱ्याचं मॅडम हे 8 MWचा झाले, लाईनचं काम चालू.
Next slide. Madam, आज सकाळच्या नियोजन बैठकीमध्ये सुद्धा हा विषय निघाला होता की प्रत्येक गाव आता आपल्याकडे आलेली आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत जिथं शासकीय जमीन उपलब्ध आहे त्याची आम्ही प्रोसिडिंग सगळी सुरू करणार आणि by the end of this mission सुद्धा आज सकाळच्या मीटिंगमध्ये डिस्कस झाली. या अनुषंगाने मॅम, सध्याची अशी परिस्थिती आहे की 1578 एकूण गावं आहेत, त्यापैकी 156 करतात, काही ठिकाणी त्यावर वाद सुद्धा होतात. त्यामुळे याच्यावर आपण प्रायोरिटीने घेतोय. 86 ठिकाणी शासकीय जमीन उपलब्ध आहे, ते आपण इमिजिएटली एंड या सगळ्या 156 ठिकाणी आपल्या प्रत्येक गावात किमान एक दहन और दफनभूमी अशी होईल. यात मॅम अजून एक पुढे अँगल असा येतो की बऱ्याच ठिकाणी कम्युनिटी वाईज लोकांना वेगवेगळ्या लागतात, तुम्ही ही उपलब्ध करून देतो. त्यामध्ये
आणि हे सगळं दहनभूमी वगैरेचं लेटेस्ट टू ग्रीन फेन्सिंग.